नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत पनीर मसाला, तेही पनीर न वापरता. आता तुम्ही म्हणाल पनीर न वापरता पनीर मसाला कसा, ते तुम्हाला पुढे बघायला लागेल. त्याच्यासाठी काय करायला लागेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला लागेल. म्हणजे पनीर न वापरता पनीरची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर तुम्हाला बघूनच समजत असेल हा पनीर मसाला कसा झालेला आहे. मी काही वेगळं सांगायची गरज नाही. भाजीला घरामध्ये काहीच नाही, टेन्शन अजिबात घेऊ नका. ही भाजी एकदा करूनच बघा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजची ही भाजी आपण करणार आहोत 1 कप पोह्यांपासून. त्यासाठी इथं 1 कप पोहे घेतलेले आहेत. जे आपण घरामध्ये पोहे खातो ना, ते पोहे आहेत ना, तेच पोहे घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथं मी 1 कप घेतलेले आहेत. हे घेतलेले पोहे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे 2 ते 3 पाण्यातनं. पोहे धुवून ना त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या चाळणीवरती काढू शकता किंवा असंच ठेवलं तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला लागणार आहे 1 बटाटा. तर इथं मध्यम साईजचा मी 1 बटाटा घेतला आहे. त्याच्यावरचे सालं काढून त्याच्या बारीक अशा फोडी करून घेणार आहे. तुम्हाला होतील तेवढ्या बारीक फोडी करून घेतला तरीसुद्धा चालेल, नाहीतर आपण हे मिक्सरलाच लावणार आहे. पण बटाटा कच्चा आहे, शिजवलेला नाही. बघा, तर आत्ता आपले पोहेसुद्धा छान सुटसुटीत असे झालेले आहेत, म्हणजे भिजलेले आहेत. फक्त 2 ते 3 मिनटं ठेवले तर पोहे छान असे भिजले जातात. तर भिजलेले पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्याचबरोबर जे बटाटा आपण सालं काढला होता, बारीक चिरला होता, तो सुद्धा घालायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे 2 चमचे बेसनचं पीठ. नंतर मिक्सरचं झाकण लावून आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, एकदा सुकंच फिरून घ्यायचं आणि नंतर पाणी घालून छान अशी ह्यांची प्युरी करून घ्यायची. बघू शकता इथे छान अशी स्मूथ प्युरी झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. तुम्ही एखादा डबा किंवा छोटी डिश वगैरे घेतला तरीसुद्धा चालेल, पण त्याला तेल लावून घ्यायचं. तर इथं अशा प्रकारे तेल लावून घेतलं आहे आणि जे आता आपण केलं मिश्रण ते ह्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. मिश्रण सगळं काढायचं मिक्सरच्या भांड्याचं, जरासुद्धा वाया जाऊ द्यायचं नाही, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याच्यामुळे नाश करायचं नाही. तर मिक्सरचं सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि छान असं ताटावरती आपल्याला पसरून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने. आता मी जरा स्पॅच्युलाच्या मदतीने एक लेवल अशी करून घेते. बघा बरं, आता आपल्याला ना हे शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं बाजूला मी कढईमध्ये अगोदरच पाणी उकळवायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबूची फोड टाकले, कारण का खाली कढई काळी होऊ नये म्हणून. तर आता हे ताट ह्याच्यावरती ठेवायचं आणि वरती झाकण झाकून आपण हे 10 मिनटं शिजवणार आहोत. आता हे पलीकडे ठेवलं आहे शिजायला, तोपर्यंत इथं आपण वाटणाची सुद्धा तयारी करून घेऊयात, म्हणजे आपली कामं कशी पटापटा होतील. तर आता इथं बघा थोडंसं तेल घातलं आणि एक पातळ उभा चिरलेला कांदा ना तो घालून घेतलेला आहे. कांदा चांगला लालसर परतला की मग आपल्याला टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटोसुद्धा परतला की मग लगेच आपल्याला 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, त्याचबरोबर आल्याचं तुकडं हे घालायचं आहे आपल्याला आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खडा मसाला. खडा मसालामध्ये बघा एक मोठी विलायची, 4 मिरी घातलीत, एक चक्रीभूर, 4 लवंग आणि 1.5 चमचा इतके धणे घातलेले आहेत. आणि नंतर आपल्याला तमालपत्र आहेत ना त्याची 2 पानं घालून घ्यायची आहेत.
आणि छान असं आपल्याला हे आता परतून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा म्हणजे छान हे मसाले भाजले जातात. मध्यम टू लोच ठेवायचा, वाढवायचा नाही, म्हणजे छान असे हे मसाले भाजले जातात. मग घालणार आहोत वेलची. तर अगोदर मोठी पण वेलची घातली होती, त्याच्यामुळे इथं हिरवी वेलची एकच घातलेली आहे. नंतर 7 ते 8 काजू घातलेले आहेत आणि छान असं परतून घेतलेलं आहे. तर बघा इथं मसालासुद्धा आपला रेडी झालेला आहे. गॅस बंद करूया आणि खाली एका डिशमध्ये काढूयात, म्हणजे काय होईल, लवकर थंड होईल.
तर बघा इथं आता डिशमध्ये काढल्यानंतर पसरून घेतले म्हणजे हे लवकर थंड होतील. तर बघा आता थंड झालेत, मगच आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. गरम असताना लावायला जायचं नाही. तर आता थोडंसं पाणी घालून छान अशी प्युरी म्हणजे आपण वाटण करून घेणार आहोत. बघू शकता स्मूथ असं आपलं इथे वाटणसुद्धा रेडी झालेलं आहे. तर चला आता आपण हे वाटण बाजूला ठेवूया आणि गॅसकडे वळूया.
इथं ना मी 7 ते 8 मिनिटानंतर चेक करायला गेले तर इथं मला थोडंसं हे ओलसर वाटत आहे कुठे कुठे तरी. ह्याला बोट लावून बघायचं, हे बॅटर आपल्या हाताला चिटकते म्हणजे हे शिजलं नाही असं समजायचं. मग ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आणखीन 2 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी तसंच केलं, आणखीन 2 मिनटं ठेवलं म्हणजे 10 मिनटं बरोबर शिजवून घेतलं. तर आता छान असं हे शिजलेलं आहे. गॅस बंद केला. खाली कढई बघा आपली काळी झालेली नाही, कारण त्याच्यामध्ये आपण लिंबू घातलेला. तर आता हे ताट खाली आणलं आहे, पण आपल्याला हे थंड झाल्यानंतरच त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. म्हणजेच पनीर हो, आपण पनीर करत आहोत. तुम्ही हे गरम असतानाच करायला गेलात तर ह्याचं पनीर हे बनणारच नाही, त्याच्यामुळे हे पूर्ण थंड करून घ्यायचं, मगच हे असं पनीर बनवायचं. आता पनीर छोट्या क्यूब्समध्ये असतं, तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही पनीरचे ह्या तुकडे करू शकता. तर बघा छान अशा कडा सोडून घ्यायच्या आणि मग हे पनीर सेपरेट करायचं. तर मी ताटामध्ये पातळ पसरवल्यामुळे इथे पातळ झालेलं आहे, कारण पातळ पसरवल्यामुळे लगेच शिजलं जातं. जर जाड ठेवलं तर शिजायला वेळ लागतो, म्हणून इथं मी पातळ तुकडे असे केलेले आहेत. बघू शकता छान एकदम मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे. बघा पनीर न वापरता म्हणजे दूध वगैरे न वापरता आपण पनीर केलेलं आहे, तेही 1 कप पोह्यापासून. बघू शकता खूप छान दिसत आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. आता हे पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि जे आता आपण तयार केलेलं पनीर आहे ते आपल्याला ह्या पॅनवरती सोडून छान असं लालसर कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. पण तुम्ही जरी नाश्ता करायला गेलात ना ह्या पद्धतीचा तरीसुद्धा एक नंबर लागतो. भाजी न करता नाश्त्यासाठी एकदम मस्त असा उपाय आहे. तर फक्त काय करायचं आहे आपल्याला, ह्या तेलावरती ना आपण हे पनीर सोडल्यानंतर ह्याच्यावरती थोडंसं मीठ भुरभुरायचं चिमूटभर चवीनुसार आणि मग खायला घ्यायचं. इतकं छान लागतं, कारण ह्याच्यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे ना, त्याच्यामुळे खूप छान लागतं. खरंच एकदा करून बघा. बघा किती छान गोल्डन कलर आलेला आहे. दोन्ही बाजू छान अशा भाजलेल्या आहेत लालसर होईपर्यंत.
मग आपण पनीरची भाजी बघा कसं पनीर भाजूनच करतो ना त्या पद्धतीत हे सुद्धा आपल्याला थोडेसे भाजून म्हणजे फ्राय करून मगच याची भाजी करायची. ह्याच्यावरती थोडंसं मीठ भुरभुरायचं आणि खायला घ्या, एक नंबर लागते.
तुम्ही दुसरा कुठला नाश्ता खाणार नाही, हाच खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एकदा खरंच करून बघा तुम्ही, खूप खायला छान लागतं. आता आपलं पनीर तर रेडी झालं, तर चला आता पनीर मसाला करूया. त्यासाठी इथे कढई ठेवली, कढईमध्ये 2 पळी तेल घातलं, थोडेसे जिरे घातले. मग काय आपण केलेलं वाटण तर होतंच, तर ते वाटणसुद्धा घालून घेतलं. वाटण छान आपल्याला 1 ते 2 मिनिटभर तेल सेपरेट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे मसाले. तर मसाल्यामध्ये बघा अर्धा चमच आपल्याला घालायचे धना पावडर, चवीनुसार घालायचे मीठ, नंतर घालायचे लाल तिखट. तर लाल तिखट इथं माझ्याकडे एक मिरची पावडर आहे आणि एक कांदा लसूण मसाला आहे, तर मी दोन्हीमधला पण एक एक चमचा घालत आहे. आता मसाले घातल्यानंतर ना आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. बाकीचे दुसरा कुठलाच एक्स्ट्राचा मसाला घालायला लागत नाही, हे घरगुती घरातलेच मसाले घालायचे. खूप छान टेस्टी अशी भाजी होते. घरात भाजीला काय नसेल किंवा अचानक पाहुणे आले त्यांच्यासाठी काय बनवायचं असेल जेवण, पनीर आणायला जायला वेळ नसेल किंवा लांब असेल, त्याच्याऐवजी तुम्ही घरी हे पनीर करून भाजी करा. नक्की मी तुम्हाला सांगते, ते तुम्हाला परत आल्यानंतर तुम्हाला हीच भाजी करून मागतील, एवढी टेस्टी बनते. तर बघा मी हळद टाकली नव्हती, मग पाव चमचा हळद टाकून छान मसाला भाजून घेतला. मग मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी ह्याच्यामध्ये घातलं आणि आपण झाकण ठेवून छान मसाला तेल सुटूसपर्यंत भाजून घेणार आहोत. तर 2 मिनटं छान झाकण ठेवून ठेवलं होतं. तर बघू शकता ह्यातलं तेल पूर्ण सेपरेट झालेलं आहे. कलर बघू शकता किती छान आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी. तर तुम्हाला कितपत ही भाजी घट्ट पातळ हवे तेवढं पाणी घालायचं. तर इथं मी अर्धा ग्लास इतकंच पाणी घातलेलं आहे. जास्त पातळ भाजी ही काही टेस्टी लागत नाही. आपण मस्तपैकी पनीर मसाला करणार आहोत, त्याच्यामुळे पाणी जास्त वाढवायचं नाही, एवढं पाणी ह्याच्यासाठी पुरे आहे. तर आता आपल्याला ह्याला उकळी आणून घ्यायची आहे.
तर बघू शकता इथं भाजीला उकळी आलेली आहे का नाही. मग आपण जे फ्राय केलेले पनीर आहेत ते घालून घ्यायचे, पण उकळी आल्यानंतरच घालायचे बरं का, अगोदर घालायचं नाही.
कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की तुम्ही पनीर न वापरता ही भाजी केलेली आहे. अगदी डिट्टो दिसायला सुद्धा पनीरच्या भाजीवानी दिसते आणि टेस्टसुद्धा तशीच लागते.
आपल्याला शेवटी घालायची ती म्हणजे दुधावरची साय. तर इथं फ्रेश दुधावरची साय आहे, ती मी 2 चमचे घालत आहे. तुमच्याकडे जर क्रीम असेल, व्हीप क्रीम वगैरे, ती 2 चमचे घातलात तरीसुद्धा चालेल. छान टेक्स्चर येतं, भाजी टेस्टी लागते, त्याच्यामुळे हे घालायचंच. क्रीम नसली तर साय तर आपल्या घरात असतेच असते, तर ती दुधावरची साय 2 चमचे घालून छान असे मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि फक्त 1 मिनटं आपण ह्याला शिजवून घेणार आहोत, जास्त मिनटं नाही. तर बघा 1 मिनटात छान अशी उकळी आलेली आहे आणि आता आपण हे वरनं घालणार आहोत कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. बघू शकता आता आपली इथं पनीरची भाजी तयार झालेली आहे आणि टेक्स्चर बघा, कलर बघा, वाव काय भारी आलेले आहे. तुम्हाला इथे बघूनच समजत असेल भाजी कशी झाली, मी काय वेगळं सांगायची गरज नाही.
तर आता छान अशी आपण डिश करून घेणार आहोत. तर बघा, एकदम चमचमीत अशी आपली इथं पनीर मसाला तयार झालेला आहे. अगदी पनीर न वापरता स्वस्तात मस्त होणारी भाजी आहे, पटकन होणारे आहे. पाहुणे आले तरी तुम्ही करू शकता. किंवा भाजीला काय नसेल आणि छान अशी चमचमीत भाजी खायची असेल तर एकदा ह्या पद्धतीत करून बघा. आजची रेसिपी आवडली का कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करून घ्या.
व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.